बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिवंत प्रेत आंदोलन करण्यात आलेलं आहे. बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आखाडा बाळापूर येथील नागरिकांनी चक्क जिवंत प्रेत यात्रा आंदोलन केलंय. आखाडा बाळापूर या गावांमध्ये बौद्ध समाजासाठी अधिकृत स्मशानभूमीची जागा मिळावी या मागणीसाठी 23 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिवंत प्रेत आंदोलन करण्यात आलंय. माणिक पंडित यांनी अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडून गट नंबर 1-2 मध्ये 1 हेक्टर 94 आर क्षेत्रफळाच्या जागेची मोजणी झाली होती. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन मिळालं होतं, मात्र त्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलंय.
तहसीलदार साहेब व SDM साहेब यांच्या मार्फत माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आमचा प्रस्ताव मान्य करण्यासाठी पाठवला आणि जिल्हाधिकारी साहेब हिंगोलीचे गुप्ता हे जाणून बुजून आम्हाला 2.5 ते 3 महिन्यापासून सतवत आहेत त्याला देण्यासाठी. आज आम्ही उघड्या नागड्या रस्त्यावर आमचा समाज 50 वर्षापासून अंत्यविधी करत आहे आणि 10 वर्ष झाले आम्ही संघर्ष करतो. याच्यामध्ये अतोनात आम्ही आंदोलने केले, सर्व काय केले आणि जाणून बुजून गुप्ता साहेब आमच्या याच्यावर सही करत नाही. काय यांना वाटत आहे की काय बाबा बौद्ध समाजाला स्मशानभूमी भेटू नये.